आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वसतिगृह, मुलींचं वसतिगृह आहे OBC विद्यार्थ्यांचं. कडीला कुंडीसुद्धा नाही आहे, म्हणजे कडी मुली लावणार कशा? ही सिक्युरिटी दिली आहे फडणवीस साहेबांनी हॉस्टेलचं उद्घाटन करून. अजून बाकी बाकी मुलींचे वसतिगृह दाखवा. आज मुख्यमंत्री साहेबांच्या शहरात महिला सुरक्षेवर काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे. OBC मुलींच्या, OBC VJNT SBC मुलींच्या वसतिगृहामध्ये दोन असामाजिक तत्व मागच्या दरवाजातून फायर एक्झिटमधनं आत शिरले आणि मुलींचे किमती सामान व विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्या बिल्डिंगमध्ये, हॉस्टेलमध्ये सुरक्षतेसाठी CCTV camera नाही, मुलींच्या जे रूम आहे त्याच्या आतमध्ये कडी नाही व्यवस्थित, त्यांना टूथब्रश लावून दरवाजे बंद करावं लागत आहे, चेअर आणि टेबल लावून दरवाजे बंद करावं लागत आहे. आणि त्याचप्रकारे एक सिक्युरिटी गार्डसुद्धा तिथे उपलब्ध नव्हता. म्हणून मी आज आम्ही तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये भेटलो, MIDC police स्टेशनलासुद्धा भेट दिली, याची आम्ही पूर्ण विचारपूस केली. वसतिगृहात जाऊन मी अक्षरशः मी स्वतः शहानिशा केली आणि मुलींसोबत आणि वार्डनसोबत बोलली की इथे काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या तुम्हाला आहेत. त्यानंतर आम्ही OBC ते उपसहाय्यक संचालकला सुद्धा भेटलो आणि त्यांना म्हटलं की तातडीने कारवाई करा, सर्वात अगोदर तिथे CCTV कॅमेरे लावा आणि त्याचप्रकारे जे मेन गार्ड डोर आहे, मेन दरवाजा आहे, तिथे तुम्ही एक सुरक्षा गार्ड एक ठेवा, एक पुरुष सुरक्षा गार्ड ठेवा आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टीची सुरक्षा मुलींसाठी उपलब्ध करून द्या. तर मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती करेल, तसंच OBC मंत्रालयाला सुद्धा मी विनंती करेल की महिला सुरक्षा, OBC वसतिगृहातील मुलींच्या सुरक्षेकडे कृपया करून लक्ष द्या आणि लवकरात लवकर दोषींवर कारवाई करा.
एक OBC मुलींच्या वसतिगृहामध्ये विनयभंगाचा एक प्रकार घडला आणि त्या ठिकाणी चोरीसुद्धा झाली मोबाईलची. तर आम्ही उपसंचालक साहेबांना सांगायला आलो की तिथे जे CCTV असणार किंवा ज्या काही सुविधा तिथं लागत आहेत त्या तात्काळ तुम्ही लावल्या पाहिजेत आणि संपूर्ण नागपूर विभागाचाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील जितके वसतिगृह आहेत ह्याच्या तुम्ही ऑडिट करा आणि ऑडिट अंती ज्या ज्या गोष्टींची कमतरता आहे, ज्या गोष्टी तिथं पाहिजे आहेत त्या गोष्टी तुम्ही तिथे दिल्या पाहिजेत. त्यासाठी चौकशीसुद्धा करण्यात आलेली आहे आणि वार्डन आणि तिथे गार्ड त्यांना आत्ताच मंत्रालयातून पत्र आलेलं आहे, त्यांना हटवण्यात आलेलं आहे. परंतु वार्डन आणि गार्डला हटवून हा मुद्दा सॉल्व्ह होणार नाही आहे, सुटणार नाही. वार्डन आणि गार्ड तर हे फारच छोट्या लेवलचे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत. तर हा मुद्दा मंत्र्यांपासून सुरू होतो आणि मंत्र्यांपासून शेवटी तो उपसंचालक, सहाय्यक संचालक किंवा संचालक यांच्यापर्यंत पोहोचतो की ह्या अशा घटना घडतातच कशा, ह्या अशा घटना घडल्या पाहिजेत नाही, त्यासाठी त्यांनी काहीतरी प्रक्रिया केली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.